हाय फ्रेंड्स, मी समीक्षा आणि sameekshasrecipe या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. येणाऱ्या अक्षय तृतीयेला तुम्हा सर्वांना समीक्षाज रेसिपीकडून मनापासून खूप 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 शुभेच्छा. अक्षय तृतीयेच्या दिवशी खानदेशात सर्वात प्रथम बनवला जाणारा पदार्थ म्हणजे सांजोरी आणि गुळाच्या शेवाळ्या. त्यापैकी सांजोरी आपण इथे बनवूयात. त्यासाठी मी इथे जाड रवा घेतलेला आहे. साधारणतः 2 कप असा मी जाड रवा घेतलेला आहे. मंद आचेवर आपल्याला हा जाड रवा छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर 7 ते 8 मिनिटांसाठी आपल्याला हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. इथे मी जाड रव्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जाड रवा नाही भेटला तर बारीक रवाही वापरू शकतात, पण जाड रव्याने अगदी तोंड भरेची सांजोरी तयार होते. इथे रवा आपला भाजून झालेला आहे. आता या कढईमध्ये मी 2 कप पाणी घेतलेले आहे. जेवढा रवा तेवढा मी इथे पाणी घेतलेलं आहे. इथे पाणी समप्रमाणात घेण्यापेक्षा थोडे जास्तीचेही घेऊ शकतात आणि सांज्यात ओतताना आपल्याला जसे जसे लागेल तसे ओतून घेऊया. आता इथे मी साधारणतः 1.5 कप किंवा त्याच्यापेक्षा थोडा कमी गूळ घेतलेला आहे. मैत्रिणींनो, आपल्या आवडीनुसार तुम्ही इथे गुळाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. आता इथे पाण्यामध्ये मंद आचेवर आपल्याला हा गूळ जो आहे तो व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. सांज्यासाठी पाक बनवताना एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला इथे पाक हा एक तारी नको असायला, बोटांना चिकटेल असा पाक आपल्याला इथे बनवायचा आहे. आता मगाशी भाजून घेतलेला रवा जो आहे तो आपल्याला या परातीत थंड होण्यासाठी काढून घ्यायचा आहे. रवा इथे छान खमंग वास येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. सांजोरीसाठी वापरलेला रवा जो आहे तो मी विकत आणलेला आहे. शक्यतो खानदेशात ओललेल्या गव्हांचा रवा काढला जातो आणि त्याच्या सांजोऱ्या बनवल्या जातात. आता इथे गुळाचा पाक जो आहे तो तयार झालेला आहे आणि हळूहळू मी इथे रव्यामध्ये ओतणार आहे. सुरुवातीला पाक जो आहे तो आपल्याला अंदाजेच टाकायचा आहे. आता इथे पाक टाकलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जशी जशी गरज वाटेल तसं आपल्याला याच्यात पाक टाकायचा आहे. इथे चाळणीच्या साहाय्याने गुळाचा पाक जो आहे तो गाळून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस गुळामध्ये घाण असते आणि ती घाण जी आहे ती चाळणीमुळे रव्यात जात नाही, म्हणून शक्यतोवर गुळाचा पाक जो आहे तो गाळूनच घ्यायचा. गुळाचा पाक टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने इथे हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे.
आता हा सांजा इथे अजून तयार झालेला नाही आहे. याला आपल्याला मुरण्यासाठी 7 ते 8 तास असाच ठेवून द्यावा लागेल. 7 ते 8 तासाने तो व्यवस्थित मुरला जाईल. रात्रभर तसाच ठेवल्यानंतर आता इथे सकाळी मी याच्यात एक वाटी खोबरं टाकलेलं आहे. खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे इलायची टाकलेली आहे. इलायचीनंतर इथे मी खसखस टाकलेली आहे. 1 ते 1.5 चमचा इथे खसखस टाकल्यानंतर आपल्याला हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही सर्व केल्यानंतर सांज्याला पूर्णत्व प्राप्त होतं, त्याच्याशिवाय त्याला सांजा म्हणता येत नाही. आता हा सांजा एका वेगळ्या बाउलमध्ये मी काढून घेत आहे. व्यवस्थित मळून मी हा सांजा जो आहे तो एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तो छान मोकळाही झालेला आहे. आता या बाउलमध्ये मी 2 कप जे आहे ते गव्हाचे पीठ घेणार आहे. याच्याऐवजी तुम्ही मैद्याचाही वापर करू शकता. आता गव्हाच्या पिठामुळे सांजोरी जी आहे ती नरम पडण्याची शक्यता असते, त्यासाठी मी इथे 2 मोठे चमचे रवा वापरलेला आहे. आता या पिठामध्ये मी मोहन म्हणून एक पळी तेल टाकत आहे, त्याच्याने सांजऱ्या छान खुसखुशीत येतात. आता छान चव येण्यासाठी मी इथे थोडे मीठ टाकत आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून आपल्याला या पिठाचे कणिक तयार करून घ्यायची आहे. थोडे थोडे पाणी टाकून मी इथे या पिठापासून कणिक तयार करणार आहे सांजऱ्यांच्या पातीसाठी किंवा पारीसाठी. अक्षय तृतीयेला ना आमच्याकडे सांजऱ्या हमखास केल्या जातात, म्हणजे खानदेशात. सांजोरी हा नैवेद्यासाठी वापरला जाणारा पदार्थ आहे किंवा पाहुणचारासाठी. पार्वती जेव्हा माहेरपणाला येते तेव्हा शंकरजी पार्वतीला घ्यायला येतात आणि हे जे पदार्थ आहेत अनारसे किंवा सांजऱ्या हे शंकरजींना पाहुणचार म्हणून बनवले जातात आणि म्हणून कदाचित त्या काळापासून माहेरवाशीण जी आहे ती अक्षय तृतीयेला माहेरी येण्याची प्रथा पडलेली असावी. चला आपण आता सांजोऱ्या लाटायला घेऊयात. इथे बघा सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. मळून ठेवलेलं कणिक जे आहे ते छान मुरलं गेलेलं आहे आणि आपल्याला हव्या तशा पद्धतीने इथे सांजऱ्या लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे छोट्या किंवा मोठ्या आकाराच्या. आता आमच्या इकडे म्हणजे खानदेशात सांजरी ही भरपूर असा सांजा घालून लागते, तीही भली मोठी. भरपूर असा सांजा भरलेली सांजोरी इकडे खानदेशात खाल्ली जाते.
आता ह्या गोष्टींचे प्रमाण जरा कमी झालेले आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा खूप मोठ्या प्रमाणात सांजऱ्या, पुडे, लाडू असे केले जायचे. म्हणजे अक्षय तृतीयानंतर महिना महिनाभर या सांजोऱ्या संपत नव्हत्या. सांजोऱ्या, शेवाळ्या, अनारसे असे पदार्थ माहेरवाशिणीसाठी बनवले जायचे. त्याच्यानंतर निंबाच्या झाडाला लांबच लांब असे झोके बांधले जायचे. सासरहून अक्षय तृतीयेला माहेरी आलेल्या बालमैत्रिणी झोका खेळायच्या आणि गाणे म्हणायच्या. खूप छान दिवस होते ते. बघा, आता पुढे मी त्या कणकेचे दोन पाते तयार करून घेतलेले आहेत किंवा पाऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. पाऱ्या लाटून झाल्यानंतर आपल्याला इथे आता सांजोरी भरून घ्यायची आहे. त्यासाठी पोळपाटावर मी असा रुमाल अंथरून घेतलेला आहे. बरेच जण याऐवजी न्यूजपेपरचा वापर करतात, परंतु न्यूजपेपरची शाई जी आहे ती आरोग्यासाठी घातक असते, म्हणून मी इथे रुमालाचा वापर केलेला आहे. बघा, आता अशा पद्धतीने एक पारी खाली ठेवून मी त्याच्यावर सांजा टाकलेला आहे. आता सांजा इकडे खानदेशात भरपूर असा लागतो, त्याच्यामुळे मी व्यवस्थित असा सांजा घेतलेला आहे. इथे रिकामी जी जागा आहे तिथे आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने काडीला कापूस गुंडाळून सांजोरीला आतल्या साईडने मी पाणी लावून घेत आहे, जेणेकरून सांजोरी तळत असताना सांज्यामध्ये तेल नको जायला. आता व्यवस्थित काठावर पाणी लावून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला आता दुसरी पारी ठेवून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ही सांजोरी तयार करायची आहे. व्यवस्थित काठोकाठ दुसरा भाग ठेवून आपल्याला बोटाच्या साहाय्याने हे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. आता चौफेर आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे, जेणेकरून सांजोरी तेलात टाकल्यानंतर फुटू नये. पुढे अशा पद्धतीच्या फिरकीने आपण सांजोरीचे काठ जे आहेत ते व्यवस्थित काढून टाकणार आहोत. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची फिरकी नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने सांजरीचे काठ काढून घेऊ शकतात. बघा, अशा पद्धतीने मी सांजरीचे गोल काठ काढून घेतलेले आहेत. बघा, मस्त अशी गोल सांजोरी तयार झालेली आहे. आपण हिला आता साईडला ठेवून देऊयात.
अशाच पद्धतीने मी पूर्ण सांजोऱ्या तयार करून घेत आहे. आता इथे पुडा कसा तयार करायचा ते आपण बघूया. सांजोरीसोबत पुडेही बनवले जातात. आमच्या इकडे यांना पुडे असे म्हणतात. मी इथे एका सिंगल पारीचा वापर केलेला आहे आणि अर्ध्या भागामध्ये सांजा टाकून अर्ध्याच भागाला काठोकाठ पाणी लावून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आणि दुसरा जो कोरडा भाग आहे तो आपल्याला ओल्या झालेल्या भागावर चिपकवून घ्यायचा आहे. सर्व कडा व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तळत असताना मध्ये तेल घुसायला नको. आता या फिरकेच्या साहाय्याने मी या पुड्याचे काट काढून घेतलेले आहेत. बघा, अशा पद्धतीने मी काही पुडेही तयार करून घेतलेले आहेत. तर अशा या सांजोरीमध्ये वेगवेगळे हे प्रकार आहेत ते आपण बघितले. बघा किती छान वाटतायत ते. आता अशा पद्धतीने सर्व पुडे मी तयार करून घेतलेले आहेत आणि
एका कपड्याने त्यांना मी झाकून घेतलेले आहेत. बघा, इथे बनवून घेतलेल्या सांजोऱ्या पण रुमालात व्यवस्थित कवर करून घेतलेल्या. आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. आता नेहमीप्रमाणे मी इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे, ज्याच्यामुळे पदार्थ हा छान खरपूस भाजला जातो. कोणताही पदार्थ तळायचा असल्यास मी लोखंडी भांड्याचाच वापर करते, कारण त्याच्याने छान खमंग असा पदार्थ तळला जातो. शिवाय तेलही खूप कमी लागतं. सुरुवातीला लो फ्लेमवर आणि त्याच्यानंतर मीडियम फ्लेमवर अशा या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
बघा, इथे किती छान अशी टम्म फुगलेली सांजोरी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही कधी केली नसेल तर नक्की घरी ट्राय करून बघा. खानदेशात बनवला जाणारा आणि तोही पारंपरिक पद्धतीने असा हा पदार्थ तुम्ही नक्की घरी बनवून बघा. बघा, आता मी येथे ही सांजोरी तेलात टाकत आहे. हळूवार पद्धतीने एका साईडने आपल्याला तेलात ही सांजोरी सोडायची आहे आणि अशा पद्धतीने हळूवारपणे ती तळून घ्यायची आहे. सुरुवातीला कमी फ्लेमवर आपल्याला ती तळून घ्यायची आहे. कमी फ्लेम ठेवल्यामुळे ती आतूनही तेवढीच
तळली जाते, नाहीतर ती आतमध्ये कच्चीच राहते जर गॅसची फ्लेम आपण हाय ठेवली तर. बघा किती छान अशी टम्म फुगलेली सांजोरी इथे तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी पारंपरिक पद्धतीने बनवलेली आणि ती तुम्हाला आवडली असेल याच्यात शंकाच नाही. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास SameekshasRecipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय लिहायला विसरू नका. त्याचसोबत पुन्हा एकदा पुढील अक्षय तृतीया तुम्हाला भरभराटीची, प्रगतीची आणि आरोग्यदायी जावो ही माझ्याकडून म्हणजे SameekshasRecipe या चॅनलकडून शुभेच्छा. मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझ्या चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.